नमस्कार, मी शिल्पा ठोकडे, तहसीलदार करमाळा. आपल्याला जे संजय गांधीचे दिव्यांगाचे जे लाभार्थी आहेत त्यांचे 2500 शासनाने मंजूर केलेले आहेत पैसे, परंतु ज्यांचं UDID card म्हणजे दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट ज्यांचं नाही त्यांनी तात्काळ ते सर्टिफिकेट जमा करावं, कारण त्याशिवाय जे केंद्र शासनाकडून येणारे 1500 रुपये आहेत ते तात्काळ जमा होतील. आत्तापर्यंत ज्यांनी सर्टिफिकेट दिलेलं नाही त्यांना फक्त 1000 रुपयेच जमा झालेले आहेत. तर मी सगळ्यांना विनंती आणि आवाहन करेन की दिव्यांग बांधवांनी तात्काळ जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर UDID certificate द्यावं, त्यामुळे त्यांना पूर्ण पैशाचा लाभ मिळू शकेल.
तरी मॅडम, आतापर्यंत करमाळा तालुक्यामध्ये UDID card जे म्हणजे जमा केलेले नाहीत किंवा त्यांना मिळाले नाही असे काय दिव्यांग बांधव काय?
हां, असे 219 आपण बांधव सॉर्ट केलेले आहेत आणि त्यांचं अपंगत्वाचं प्रमाण 40पासून 100% पर्यंत आहे. ज्यांचं 100% आहे त्यांनी आमच्या तलाट्यांशी संपर्क साधला, म्हणजे 100% जे अपंगत्व ज्यांना आहे त्यांना इथे येणं शक्य नाही, त्यांनी आमच्या तलाट्यांशी, मंडलाधिकारी किंवा त्यांनी माझ्या एक मेसेज जरी टाकला तरी आम्ही तिथपर्यंत आमचे लोक पोहोचू आणि ते सर्टिफिकेट जमा करून घेऊ.
करमाळा तालुक्यातील अशा प्रकारचे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना महाराष्ट्र शासन किंवा केंद्र सरकारच्या काही आर्थिक मदत कितीपर्यंत मिळते किंवा त्या किंवा UDIDच्या संदर्भात इतर योजनांचा काय फायदा?
2500पर्यंत. UDID card म्हणजे हे जी आपली योजना आहे अपंगत्वाची, त्याच्यामध्ये 2500 रुपये मिळतात आणि उरलेल्या ज्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये नगरपालिकेकडून तो फंड असतो, पंचायत समितीकडून फंड असतो आणि त्यांच्याही वेगवेगळ्या विविध योजना आहेत.
जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना जे नवीन नोंदणी करायची असेल त्यासाठी काय?
त्यासाठी त्यांना रहिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला आणि अपंगत्वाचं सर्टिफिकेट ह्या गोष्टी आवश्यक आहेत. हे फक्त दिव्यांगांसाठीच नाही तर ज्या परित्यक्त्या महिला आहेत, विधवा महिला आहेत किंवा ज्यांचं 65 वर्ष पूर्ण झालेले स्त्री पुरुष असतील त्यांना सुद्धा संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना यामध्ये आपल्याला सहभागी त्यांना होता येईल किंवा त्याचा लाभ घेता येईल. पण यासाठी ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे. आणि माझी सर्व तालुक्यातल्या रहिवाशांना, तालुकावासियांना ही विनंती आहे की याच्यामध्ये कुठल्याही एजंट किंवा मध्यस्थाची गरज नाही. तुम्ही ते जे फॉर्म आहेत, कागदपत्र जी आहेत ती नीट समजून घ्या आणि एकदाच ती ऑनलाईन तुम्ही करा, जेणेकरून तुमचा मध्यस्थ किंवा हे जे एजंट लोक आहेत हे तुमच्याकडून जास्तीचे पैसे आकारणार नाहीत. तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. तुमच्या काही ज्या अडचणी असतील त्या तुम्ही आमच्या स्थानिक तलाठी किंवा मंडल अधिकारी यांना विचारून घ्या आणि जे पात्र लाभार्थी त्यांना जास्तीत जास्त हा लाभ मिळावा अशीच माझी इच्छा आहे.